संगमनेरसारखा विकास होण्यासाठी आमदार थोरात यांनी अहमदनगर शहरातून निवडणूक लढवून आमदार व्हावे, काँग्रेसचे प्रदेश सचिव दीप चव्हाण यांची मागणी. नगर शहर बदलतंय, त्याची महानगराकडे वाटचाल होते. अशा बोगस विकासांच्या किती आणाभाका घेतल्या तरी नगर हे निश्चित भौतिक विकासापासून कोसो दूर आहे. त्यामुळे नगर शहराला विकासाच्या प्रगतीपथावर आणण्यासाठी संगमनेर, लोणी, श्रीरामपूरप्रमाणे नगर शहराचा विकास करण्यासाठी नगरला संगमनेरसारखे शहर करून विकासाचा संगम घडवण्यासाठी ज्येष्ठ काँग्रेस नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी नगर शहरातून आमदार व्हावे अशी अपेक्षा काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव आणि माजी नगराध्यक्ष दीप चव्हाण यांनी आठ जून रोजी दुपारी पाच वाजता प्रसारमाध्यमांशी बोलताना केलं. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत नगर दक्षिण मतदारसंघात जो निकाल लागला त्यावरून विधानसभा निवडणुकीतही अशाच प्रकारे मोठे उलटफेर होऊ शकतो अशी चर्चा सुरू झाली आहे. नगरकरांना फसवा विकास दाखवणाऱ्या विद्यमान खासदाराला पराभूत केले. त्यानंतर आता नगर शहर विधानसभा मतदारसंघात शहराच्या सर्वांगीण विकासाची जाण असलेले नेतृत्व मिळावे अशी नगरकरांची अपेक्षा आहे. त्या दृष्टीने दीप चव्हाण यांनी नगर शहर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उबाठा आणि मित्रपक्ष महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून बाळासाहेब थोरात यांच्या नावाला सर्वांनी मान्यता द्यावी, आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी जीवाचे रान करू असे म्हटले आहे. आता बाळासाहेब थोरात यांची कन्या डॉक्टर धनश्री थोरात यांच्या रूपाने संगमनेरला थोरात यांचे उत्तरदायित्व या आमदारकीच्या निवडणुकीत मिळावे आणि थोरात यांनी नगरमधून निवडणूक लढवावी म्हणजे नगर शहराचा संगमनेरप्रमाणे शाश्वत विकास होईल. याबाबत लवकरच आपण काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार, महाविकास आघाडीचे समन्वयक शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची नगर शहराच्या विकासासाठी आग्रही असलेल्या राजकीय आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या शिष्टमंडळासह भेट घेणार आहोत. नगर शहराची जागा काँग्रेस पक्षाला सोडून बाळासाहेब थोरात यांना उमेदवारी देण्यात यावी अशी सर्वांना गळ घालणार आहोत असेही दीप चव्हाण यांनी म्हटले आहे.
नाही का, अहमदनगर शहरातून नाही का, अहमदनगर शहरातून ज्याला दक्षिण मतदारसंघ म्हणतात शहराचे जे शहर, याच्यातून काँग्रेस पक्षातर्फे माजी महसूल मंत्री, काँग्रेस पक्षाचे नेते यांनी अहमदनगर शहरातून आमदारकी या मतदारसंघातून लढवावे अशी मी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय खरगे साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेश पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोळे साहेब व पक्षाचे आमचे पक्षनिरीक्षक यांच्या संदर्भातला मी मागणी केलेली आहे का अहमदनगर शहर हे पूर्वीपासून हे आपले नगर जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. मध्यंतरीच्या काळामध्ये जे काही परिस्थिती पक्षाच्या संदर्भातलं जे महाराष्ट्रामध्ये घडल्या त्याचा परिपूर्णता परिणाम फुटाफुटीच्या राजकारणामध्ये पक्ष बदलणे आणि पक्षामध्ये घेणे येणे जाणे या सर्व प्रक्रियामध्ये पक्षाच्या संदर्भातलं अनेक लोकांनी पक्षात मोठे होऊन मोठे झालेली लोक आणि पक्ष अचानक सोडल्यामुळे ह्या जिल्ह्याच्या आमदारकीच्या प्रश्नासंदर्भातलं अनेक ठिकाणी वेळोवेळी हे पक्षाची हानी झालेली आहे. एका काळामध्ये तुम्ही नाक श्रीगोंद्याचं जर तुम्ही जर पाहिलात तर नागवडे साहेब हे अनेक वर्षापासून भारत काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर ते आमदार म्हणून तिथून निवडून आलेले. त्याचप्रमाणे पाथर्डीमध्ये राजू राजाळे सुद्धा तुम्ही पाहिलात तर ते काँग्रेस विचाराचे आणि काँग्रेस पक्षातून ते निवडून आलेले होते. या ठिकाणी आपण जर पाहिला तर जेव्हा पक्षाची फुटीमध्ये झाली आणि इंदिरा गांधीजींनी जेव्हा या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे चिन्ह बदलला आणि इंदिरा गांधीजी यांनी इथं प्राध्यापक आशिर सर म्हणून त्यांना तिकीट दिलं आणि त्या नगर शहराचे ते या ठिकाणी आमदार झाले. असे तुम्ही प्रत्येक ठिकाणचे जर पाहिलात तर या ठिकाणी तुमचे कर्जत जामखेडच्या अगोदर जे तिथं राखीव मतदारसंघ होता, भैमुलेपासून तर पाहिलं तर आपले बाबू रावजी बारसकर माजी समाज कल्याण मंत्री ते सुद्धा या ठिकाणी या जिल्ह्यातून निवडून आलेले होते. बाळासाहेब भारदे सुद्धा या ठिकाणी निवडून आलेले होते. कर्जत जामखेडच्या संदर्भात बी विचारलं तर सगळेचे सगळे बाराचे बारा सीट हे आपल्या काँग्रेस पक्ष या ठिकाणी एकूण निवडून यायचे. मधु अकोल्यापासून मधुकरराव पिचड साहेब पाहिले, संगमनेरमध्ये बा बाळासाहेब थोरात पाहिले, काँग्रेसमध्ये असताना लोणीचं प्रश्न पाहिलं तर राधाकृष्ण विखे पाटील पाहिले, हे सगळे जयंतराव ससाणे पाहिले दोनदा तिथं त्या ठिकाणी श्रीरामपूरमध्ये निवडून आले. यशवंतराव गडाख साहेबांच्या खासदारकीच्या संदर्भात विचार केला तर ते निवडून आले. पहिले संपूर्ण हा बालेकिल्ला हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून हा जिल्हा ओळखला जायचा. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये इथं पाहिलं तर जेव्हा काँग्रेस पक्षाने दुसऱ्या पक्षाबरोबर युती केली तर त्या युतीमध्ये नेहमी काँग्रेस पक्षाची जागा आहे काँग्रेस पक्षाच्या वाटेला आली नाही असे अनेक वेळा घडलं आणि त्या त्यावेळी दुसऱ्या पक्षाचं इथं आपल्याला माणूस दिलं. तर पवार साहेब जेव्हा काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे होते तेव्हा या नगर दक्षिणमध्ये, या नगर शहरामध्ये त्यांनी चार ते पाच वेळा दादाभाऊ कळमकर यांना उमेदवारी दिलेली होती आणि पाचही वेळा अनिल भैया या ठिकाणी निवडून आलेले होते. त्याच्यामुळं इथं काँग्रेस पक्षाचे एक वीस पंचवीस वर्ष त्याच्यातले अधूनमधून दोन हजार चौदाला काँग्रेस पक्षाने पुन्हा एक युवक अभ्यासू ह्या माध्यमातून सत्यजित तांबे यांना नगर शहराची उमेदवारी माननीय राहुल गांधीजी यांनी जाहीर केली होती दोन हजार चौदाला आणि सत्यजित तांबेंना काँग्रेस पक्षाचं चिन्ह आणि काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळालेली होती. त्यानंतर गेल्या दहा वर्षामध्ये या ठिकाणी काँग्रेस पक्षाचं चिन्ह आणि काँग्रेस पक्षाची उमेदवारी नाही. म्हणून आम्ही सांगितलं आहे का आत्ता होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीस या ठिकाणी माजी महसूल मंत्री आणि आमचे महाराष्ट्राचे नेते माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांनी नगर शहरातून उमेदवारी करावी आणि या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे सर्व व सर्व आपले युथ महाविकास आघाडीचे घटक पक्षातले सगळे कार्यकर्ते त्यांना उमेदवारी मिळाल्यानंतर मला आत्मविश्वास आहे का त्या त्यांनी मनाने आणि अहोरात्र कष्ट करून या ठिकाणी त्यांना निवडून आणतील. कारण की नगर शहरामध्ये जर विकासाचा जर भार घेतला तर अनेक माजी झालेले खासदार व आत्ताचे सध्याचे विद्यमान आमदार अनेक आश्वासन विकासाच्या माध्यमातून या नगर शहराला त्यांनी दिले, परंतु तो विकास या नावाचा जसा आपण देशामध्ये विकास या नावाचा व्यक्ती दिसला नाही तसं हे नगर शहरामध्ये विकासाची हा विकास या नावाचा व्यक्तीच दिसत नाही. आणि येऊन जाऊन या नगर शहरामध्ये हल्लीच्या परिस्थितीमध्ये दादागिरी, गुंडगिरी आणि त्याप्रमाणे ताबामारी याच्या संदर्भातलं इतकं मोठं नगर शहराचं नाव महाराष्ट्राभर गेलं. अनेक मोठे मोठे इतर पक्षांचे नेत्यांनी सुद्धा जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी लोकसभेच्या मध्ये भाषणं झाली तर त्या भाषणामध्ये ताबेमारीच्या संदर्भात आणि गुंडगिरीच्या संदर्भातलं अनेक नगर शहराच्या संदर्भात भाषणं झालेली आहे. ही दुर्दैव आहे. नगर शहर हा पूर्ण ताबेमारीमध्ये महाराष्ट्रामध्ये बदनाम झालेला शहर अशी एक त्यांची शहराची एक प्रतिमा करून टाकलेली आहे. तर हे सगळं जर
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.